नगरपालिका उमेदवारांसह पित्यावर गुन्हा दाखल, श्रीरामपुरात खळबळ. श्रीरामपूर नगरपालिकेच्या निवडणुकीच्या तोंडावर श्रीरामपूर शहरात मोठी खळबळ माजवणारी घटना घडली आहे. काँग्रेस पक्षाचे प्रभाग क्रमांक शून्य दोनचे नगरसेवक पदाचे उमेदवार रोहित शामलिंग शिंदे आणि त्यांचे वडील शामलिंग मारुती शिंदे, राहणार गोंधवणी, श्रीरामपूर यांच्या विरोधात शहर पोलीस ठाण्यात बेकायदेशीर सावकारकी आणि जमीन बळकवण्याच्या आरोपांखाली गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पवार नावाच्या एका महिलेने श्रीरामपूर शहर पोलिसांकडे दिलेल्या तक्रारीनुसार तिला टक्केवारी मीटर लावून व्याजाने पैसे दिले, सरकारी कागदपत्रांमध्ये फेरफार करण्यात आले आणि तिची जमीन बळकवून स्वतःच्या नावावर करून घेण्यात आली, असा गंभीर आरोप दाखल करण्यात आला आहे. सदर तक्रारीनुसार श्रीरामपूर शहर पोलिसांची कारवाई. तक्रारीनुसार दाखल गुन्ह्यात खालील कलमे लागू करण्यात आली आहेत. भारतीय न्यायसंहिता दोन हजार तेवीस अंतर्गत कलम तीनशे अठरा चार, फसवणूक किंवा धोका, कलम तीनशे छत्तीस तीन, दबाव टाकणे किंवा धमकीसंबंधी गुन्हा, कलम तीनशे एक्कावन्न दोन, अवैध मालमत्ता हस्तगत करणे किंवा विश्वासघाताचा प्रकार, कलम तीन पाच, खाजगी फायदा घेण्यासाठी अवैध मार्गांचा वापर आणि महाराष्ट्र सावकार कायदा दोन हजार चौदा अंतर्गत कलम एकोणचाळीस, बेकायदेशीर सावकारकी करणे आणि कलम चव्वेचाळीस, टक्केवारी मीटर लावून अवैध व्याज आकारणे असे गंभीर गुन्हा दाखल करण्यात आले आहे. सदरची कारवाई श्रीरामपूर विभागाचे अप्पर पोलीस अधीक्षक सोमनाथ वाकचौरे, डीवायएसपी जयदत्त भवर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांनी ही कारवाई केली. निवडणूक तोंडावर असताना उमेदवारावरच गुन्हा दाखल झाल्याने शहरात मोठी राजकीय खळबळ उडाली असून विविध तर्कवितर्कांना उधाण आले आहे.